हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमी. तो नागपंचमीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांनी नागपंचमी सेलिब्रेट केली असेल आणि कोकणामध्ये तर खूप मोठा सण असतो आणि फक्त बायका पुजतात. जे काही भोमेडे वगैरे आलेले असतात त्यांना पुजतात, तुम्हाला माहितीच असेल. काही आता कसं काही काही ठिकाणी मुंबई ठिकाणी वगैरे ते मातीचे जे काही भोमेडे असतात ते नसतात, त्याच्यामुळे ते नागाच्या वगैरे मूर्त्या असतात छोट्या छोट्या, त्याची पूजा वगैरे करतात. सो आमच्याकडे कोकणामध्ये जे काही वारूळ म्हणजे थोडक्यात आमच्याकडे भोमेडे पण म्हणतात आणि वारूळ पण म्हणतात, तर त्याची पूजा वगैरे केली जाते. तर आज ना मी तुम्हाला एक दाखवणार आहे झाड. झाड म्हणण्यापेक्षा वेलीचाच प्रकार आहे. आणि तुम्हाला याआधी पण मी सांगितलं होतं की ह्या दिवसांमध्ये पावसाळ्यामध्ये त्याला फळं येतात. तर त्याचं नाव पण तुम्हाला सांगते, तर आहे करिंदे. करिंदे तुम्ही बघितले असाल, जे वेलींवरती येतात, काही कडू असतात, काही गोडच असतात. गोड आपण खातो आणि कापं पण बनवतो, तुम्हाला माहिती आहे. पण आता आमच्या रानामध्ये सुद्धा जे रानटी पण असतात, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता ह्या पावसामध्ये ना, ह्या पावसामध्ये त्याला वेलींवरती छोटे छोटे करिंदेसुद्धा आलेले आहेत. तर आज मी तुम्हाला थोडक्यात दाखवणारसुद्धा आहे. आणि खूप मोठेसुद्धा होतात, म्हणजे जरी त्याचं आता घरासमोर आपण लावतो ते गोडच असतात. त्याचे जे कांदे असतात ना असे काळपट असतात आणि त्याच्यावरती ना छोटे छोटे पापुद्रे असे केस असतात, तर ते जे जमिनीत लावले जातात. आणि पण हे असं फळ आहे ना ते वेलींवरती येतं. जसं की चिनी तुम्हाला माहिती आहे, चिनी म्हणजे काय, थोडक्यात घोरकणाचाच प्रकार आहे. पण जरी त्याचा कांदा जरी जमिनीत असला तरी त्याचं जे काही येणारं जे फळ आहे ते वेलींवरती येतं. तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे, रानटी दाखवणार आहे. रानामध्ये आमच्या घराच्या वरती खूप रुजलेले आहेत, त्याची पानं पण दाखवणार आहेत. सगळ्यात मेन म्हणजे त्यांच्यात तुम्ही बघायला गेलात तर पानं वगैरे असतात, वेली जे असतात ना त्या सेम असतात, फक्त जे येणारे फळ असतं ना ते थोडं वेगवेगळं असतं. कलर तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे वगैरे काय असतं ते. तर चला दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे वेल दिसते तुम्हाला, ह्याची ही जी रानटी आहेत आपली करिंदे, त्याची ही वेल आहे. आणि तुम्ही बघू शकता हे सुकलेलं झाड आहे, त्याला कसा बघा वेलोटा घातला आहे तिने. सो अशा प्रकारे ना हे ज्या वेली असतात ना प्रत्येक झाडाला म्हणजे त्याला जे काही त्यांना जवळ मिळेल त्याच्यावरती आसरा घेतात, म्हणजे थोडक्यात काय त्यांचा जो काही बॅलन्स असतो तो त्याच्यावरती सोडतात. तर अशा प्रकारे हे करिंदाचं आहे वेल आहे आणि ही रानटी वेल आहे. रानात पण करिंदे तुम्हाला बघायला मिळतील आणि हे दरवर्षी रुजतात. त्याचे कांदे असतात ते जमिनीतच असतात, त्याच्यामुळे जसं पाऊस पडतो त्याच्यानुसार मग ते वरती येतात. तर ह्याच्यापेक्षा पण मोठमोठी पानं असतात. आता ही नुकतेच आलेले आहेत वरती, काही बघा पालवीसुद्धा आलेली आहे, काहींवरती लागलेचसुद्धा, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सो थांबा. तर हे बघा, हे बघा असे हे वेलींवरती लागतात. हे बघा लागलेत, सगळीकडे लागलेत. हे बघा एक गळलासुद्धा खाली. सो पण काढणार नाही यार. हे बघा पडतायतच ते. सो पडले, दुसरीकडे आहेत का बघूया. थांबा, खाली पडलेले दाखवते तुम्हाला.
सो हे बघा, हे आहेत ते करिंदे. आता ह्याच्यामध्ये गोडस पण असतात थोडे आणि काही कडू पण असतात. तर त्यांच्या सालींवरती आहे, काहींची साल ना अशी थोडी काळपट असते, ब्राऊन कलरची असते आणि काहींची ना अशी एकदम थोडी ना बिस्किट कलर तुम्हाला माहिती असेल तर त्या पद्धतीची असते. तर ह्याच्यामध्ये दोन्हीमध्ये पण असं असतं की त्याच्यामध्ये कडू पण असतात आणि थोडे असे गोडस पण असतात. पण ते जर आपण घरच्या घरी वगैरे लावले असतील ना तर ते कशाला आपल्याला खाऊ शकतो आपण. पण हे रानटी असतात, त्याच्यामध्ये आपण सांगू शकत नाही, खाल्ले तर खाऊ पण शकतो. पण आता हे अजून छोटे आहेत त्याच्यामुळे हे कळणार नाही. त्याच्यामुळे जेव्हा कधी हे अजून खूप मोठे होतात हे साईजला खूप मोठे होतात आणि बाजारामध्ये विकायलासुद्धा असतात आणि खूप छान लागतात, शिजवून वगैरे तुम्ही खाऊ शकता. आणि ह्या बघा, ह्या सगळ्या वेली आहेत आणि त्यांच्यावरती बघा छोटे छोटे आलेले आहेत. सो ही खूप सगळीकडे आहेत, पण ते काय आहे माहिती आहे का, सगळीकडे जंगल असल्यामुळे ना जाता येत नाही आहे आणि आता पाऊस खूप आहे त्याच्यामुळे सगळीकडे जंगलच जंगल झालेलं आहे. तर हे बघा, आता तुम्हाला दाखवताना हे दोन पडले माझ्या हातून, तर बघा कसे आहेत. हे खूप मोठे होतात आणि आता बघूया हे जेव्हा मोठे होतील ना अजून तेव्हा आपण एक कापून टेस्ट घेऊ शकतो. त्याच्यावरूनच कळेल की हे म्हणजे गोडस आहेत की म्हणजे असे हे आहेत, थोडक्यात काय तर असे कडू आहेत काय, कारण की कडू आपण खात नाही. आणि मेन म्हणजे ना कोकणामध्ये घरासमोर पण करिंदे लावले जातात, वेली सोडल्या जातात आणि खूप चांगले लागतात ते पण. त्याच्या हे पण कापं पण केली जातात शिजवून आणि त्याला तिलकूट वगैरे लावून खाल्लं जातं, तर मस्त लागतात ते पण. आणि दरवर्षी तुम्हाला बघायला मिळेल घरासमोर सगळ्यांच्या असं लावलेले असतात, सगळी अळी लावलेली असतात, भाजीची वगैरे पण अळी लावलेली असतात, त्याच्यामध्ये हे पण असतात. तर ह्याच्यामध्ये रानटी पण आहेत, हे सगळे रुजलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये एखाद दुसरा असेल असा वेल की तो गोडाचासुद्धा असेल, पण हे जोपर्यंत मोठे होत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला कळणार नाही. म्हणजे जसं की काकड्यांमध्ये कसं कार्टी आणि आपण जी नॉर्मल काकडी लावतो ती त्यांच्यामध्ये जसं फरक आहे तसाच ह्यांच्यामध्ये सुद्धा फरक आहे. सो त्यांचे कसे पानं पण खुटून चावून बघितलं जातं की ते म्हणजे तूर म्हणजे थोडक्यात काय तर कडू आहे की गोडच लागते. जर पान गोडच लागलं तर ती काकडी आहे आणि जर तू असं आंब ह्याच्यासारखं लागलं म्हणजे कडू लागलं तर ती काकडी नाही, ते म्हणजे कारेट आहे, जे छोटी छोटी कारेट येतात ना ती. तर हे बघा मस्तपैकी एवढे आहेत बघा, हे अजून लहान आहेत, अजून ह्यांना टाईम आहे मोठं वगैरे व्हायचं, पण हात लावला तरी पडतात. हे बघा एक छोटं इथे आहे. अशा पद्धतीने ही सगळीकडे रुजलेली आहेत. आणि ह्या वेली आहेत ना भयंकर वाढतात, भयंकर. आणि ह्याची जी पानं आहेत ना ही आता तुम्हाला छोटी बघायला मिळतील, पण जसजशी ही वेली वाढत जाते ना तशा पानांचा आकार पण बदलत जातो. मी तुम्हाला दाखवते. हे बघा पानं बघा केवढी मोठी मोठी आहेत. तर ही सगळी वेली आहेत ना सगळ्यांनी जखडून घेतलं आहे, त्याच्यामुळे ना पुढे जाऊ पण शकत नाही. आणि बघा सगळी रान रान वाढलेलं आहे आणि हे पण सगळी रानटीच आहेत. आता ह्याच्यामध्ये एखाद दुसरं असू शकतो, आपण काही सांगू शकत नाही, पण एखाद दुसरं असू शकतो. पण जेव्हा हे मोठे होतील ना तेव्हाच आपल्याला कळेल की हे असे कडू आहेत की गोडस आहेत ते. बघा केवढे आहेत, बघा वेली बघा केवढ्या आहेत, पानं बघा केवढी आहेत.
तर तुम्हाला मी ओव्हरऑल दाखवलं कसं काय आहे ते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. म्हणजे आता ना नुकतेच ते लागत आहेत, त्याच्यामुळे छोटे छोटे आहेत, पण अजून टाईम आहे ना मोठे व्हायला. तर आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.